मानकापुरातील नृसिंह चौक माळ भागातील नागरिकांच्या मागणी निवेदनाला मानकापूर ग्रामपंचायतीकडून चांगला प्रतिसाद, लागलीच कामाला सुरुवात. 2 दिवसापूर्वीच मानकापुरातील माळभाग नरसिंह चौकातील नागरिकांनी ग्रामपंचायतीला रीतसर निवेदन देऊन त्या भागातील गटारींची स्वच्छता व इतर कामांची सविस्तर माहिती देऊन निवेदन दिलं होतं. या निवेदनाची दखल घेऊन मानकापूरचे सरपंच सुनील महाकाळे यांनी धडाडीचे निर्णय घेऊन लागलीच कामाला सुरुवात करण्याचे आदेश दिले. सरपंचांच्या आदेशाला मान देऊन मानकापूर ग्रामपंचायत कर्मचारी रतन मदाळे, बाबासाहेब आर्गे, नितीन शेवाळे, दादासो माने व इतर कर्मचारी यांनी लागलीच कामाला सुरुवात करून तेथील नागरिकांची महत्त्वाची समस्या म्हणजेच गटारींची स्वच्छता करून पाण्याचा निचरा करून दिला. या तातडीच्या कामाबद्दल माळभाग नृसिंह चौकातील नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. आमच्या भागातील नागरिकांच्या मागणीचा सन्माननीय सरपंच सुनील महाकाळे साहेब यांनी तातडीने दखल घेऊन काम केल्याबद्दल आम्ही माळ भागातील नागरिक सुनील महाकाळे यांचे मनापासून आभार मानतो, असे वक्तव्य तेथील नागरिक राजेश शिरगुप्पे यांनी केलं. हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.